तर मित्रांनो, तर आता आपण बसलेलो होतो, जरा कंटाळा आला होता आज, त्यामुळं तिथं साक्षी बसली आहे.
एक तर राऊंड मारला कंटाळा यायला. बरं उरकलं नाही का मुद्दाम म्हणून?
अगं नाही, तर टाईट होतं लय बरोबर आहे.
काय
आज पडलं नाही चांगलं वाटत.
आता पोट्याबद्दल आण.
तर आता तर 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 साक्षी म्हणते पोत्याचा बरमुडा घ्यायचा आहे.
अगं पोत्याचा कसं राहते, पोत्याचाच कर की, काय कसं पडलेलं
तर
त्यालाच घ्यायचं आहे.
तिकडे बसली त्या कॉर्नर.
दिसतंय त्यांना.
लापशी ती लापशी.
ना ना.
छान वाटतीस. तर मित्रांनो, आता चाललोय आपण डबे द्यायला. मास्क बिस्क घातले कारण धुरळा एकदम खतरनाक आहे. त्याला हे आमची लापशी आलेली आहे.
ताप
काय काय
ताप ताप
येईल विल. तर चला आता डबे द्यायला मस्तपैकी जाऊ
वरण.
वर ना. जय शिवराय भाऊ, नमस्कार, सुप्रभात. तर आपल्या आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आपण प्रयत्न करतो डेली ब्लॉग अपलोड करायचा, मिनी ब्लॉग पण आणि ब्लॉग पण सपोर्ट कमी पडतोय मित्रांनो. तर आत्ताच उठलो होतो, आता वाजल्या होत्या 5. मस्त उठलो आज मस्तपैकी, जराच म्हटलं लवकर उठावं, मेडिटेशन करतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. म्हणजे पुढं काय होते तेवढं मेडिटेशन व्यायाम बियाम करून घेतो. झोप काय डोळ्याची काय नाही मला. 5ला उठलोय तर असे डोळे असे तर रात्री झोपलो होतो 1 वाजता. तर मित्रांनो, तर आपण आता चाललोय डबे द्यायला. तर डबे द्यायला जाऊया पटापट. तर आता चाललोय मित्रांनो आपण आता मार्केटला भाजी आणायला मस्तपैकी. तर आज बघूया काय आहे का भेटतंय मार्केटमध्ये. तर आपल्या मेससाठी भाजीवाला आणायला चाललोय खतरनाकमध्ये. तर आता तर मित्रांनो, आत्ताच आपण मार्केटवरून आलो आहोत. आता डबे भरूया, पटापट डबे भरून घेऊया, त्यानंतर द्यायला जाऊया मस्तपैकी.
तर आता आपण होतो मित्रांनो हायवेला, बघू शकता. अयो, हायवेला आहे. तर आधी आपण दिवाबत्ती लावून घेऊ खाली घटाला आणि वरती. ओम शिवशंकराय नमः. ओम देवीच्या नावाने उदो उदो, तुळजाभवानीच्या नावाने चांगलं, पृथ्वीच्या नावाने चांगलं, येळकोट येळकोट जय मल्हार. देव बाप्पा. अरे अगरबत्ती लागल्या नाही दोन.
तर मित्रांनो, आता आपली अगरबत्ती लावून झालेली आहे. तर सर्वांचं मंडळ आपलं आभारी आहे. तुम्ही आमच्याच ब्लॉग बघत राहता तुम्ही असं.